Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील गुहा येथील उऱ्हे वस्ती कानिफनाथ मंदिराकडे जाणाऱ्या 40 लाख रुपये निधीमधनं होणाऱ्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झालंय. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या या रस्त्याचं काम आमदार तनपुरे यांच्या माध्यमामधनं मार्गी लागणार आहे. त्यामुळे या भागामधील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आणि आमदार तनपुरे यांचा सन्मान केलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच रामनाथ उऱ्हे होते. या प्रसंगी प्रेरणा परिवाराचे अध्यक्ष सुरेश वाबळे, प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमन सुजित वाबळे, सरपंच अरुणा ओहोळ तसेच उपसरपंच रवींद्र उरे, अशोक उरे, कैलास कोळसे, शेखर कोळसे, प्रतीक ठोंबरे, दिनकर उरे, मुकेश उरे, बबन उरे, नंदू उरे, नमजी उरे तसेच अजय उरे, शिवाजी उरे, बाबासाहेब उरे, गंगाराम उरे, रवींद्र शिंदे, मेजर कोळसे आदींसह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन डॉक्टर विजय वाबळे यांनी केलं आहे. यावेळी आमदार तनपुरे यांनी केंद्रामधील मोदी सरकार आणि राज्यामधील फडणवीस, शिंदे, अजित पवार सरकार यावरती घणाघात केलाय.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे की दिल्लीच्या औरंगजेबाच्या तख्तापुढे झुकलेले शिवाजी महाराज हातावर तुरी देऊन निघून आले आणि इथं मात्र आपलं महाराष्ट्र कायम दिल्ली पुढे त्या ठिकाणी झुकायचं दाखवतं. काय बघवत नाही खरं. या महाराष्ट्रातले सगळे उद्योग चालत गुजरातला. त्या तळेगाव जवळचा मोठा वेदांत फॉक्सकॉनचा जवळपास 2 लाख लोकांना नोकऱ्या मिळाल्या असतात. 2 लाख चेष्टा आहे का, जोक आहे का? या महाराष्ट्रातल्या तरुणांना गेला प्रकल्प गुजरातला घेऊन गेले. त्या नागपूर जवळ आता आम्ही होतो, मी नागपूरच्या तर मी रोहित पवारांबरोबर एक दिवस होतो. तिथं पण त्या टाटा एअरबसचा प्रकल्प होता, तिथेही खूप लोकांना नोकऱ्या लागल्या असतात. गेला प्रकल्प गुजरातला. आज सकाळी पण आम्ही टीव्हीवर ऐकतोय कुठला सिंधुदुर्गचा प्रकल्प आहे चालला गुजरातला. त्या हिऱ्याचं काहीतरी केंद्र होतं, ते मुंबईला होतं, त्याचं केंद्र ते गेलं सुरतला. आता ती बुलेट ट्रेन जाणार आहे मुंबईहून अहमदाबादला. उद्धव साहेब ठाकरेंचं सरकार आलं पहिल्यांदा त्या बुलेट ट्रेनला आम्ही विरोध केला आणि कॅन्सल केली. 10,000 कोटी बुलेट ट्रेनला घालण्यापेक्षा म्हटलं शेतकऱ्याची कर्जमाफी करू. आम्ही नाही दिले पैसे बुलेट ट्रेनला. कोण जाणार ते मुंबईवरून अहमदाबादला?
आम्ही शेतकऱ्याचे कर्जमाफी करायला आधी प्राधान्य दिलं. आमदार निधी माझ्या वाट्याला येतो, त्यातला 70 ते 80% निधी हा मी आता पण रस्त्याला दिलेला आहे, 70 ते 80%. पण मागच्या 10 वर्षामध्ये बॅकलॉगच इतका होता की ते कुठं पुरत नाही असं त्या ठिकाणी झालं. कुठल्याही गावात गेले की रस्त्याची मागणी करून शेवटी अवस्थाच रस्त्याची तशी झालेली आहे. पण 25-15 निधी त्यावेळेस मिळायचा आम्ही सरकारमध्ये असताना. माझे सगळे पत्रक तुम्ही काढून बघा, ते 25-15 म्हणजे जो ग्राम विकास विभागाचा निधी असतो ग्रामीण भागामध्ये कामं करायला, त्यामध्ये पण 80% कामं ही रस्त्याची असतील. एखाद दुसरा खूप ज्या ठिकाणी काही भावनिक लोकांचा विषय असेल तिथे सभामंडप दिला असेल, पण 80% कामं ही रस्त्याची दिली. आमदार निधीमध्ये तेच केलं. आणि शेवटच्या 2022ला साधारणपणे मार्च एप्रिल महिन्यामध्ये हसन मुश्रीफ साहेबांकडून जवळपास 25-15च्या माध्यमातून ग्राम विकास विभागाच्या साधारणपणे 15 कोटी आणि पीडब्ल्यूडीचे जे मेन मेन रस्ते आहेत त्यांना 15 कोटी असे जवळपास 30 कोटीचा निधी मतदारसंघामध्ये आला होता. आणि सरकार गेलं आणि यांनी या नवीन आलेल्या सरकारने काही पुढे मागे बघितलं नाही, खाटकन स्थगिती देऊन टाकली. मी म्हटलं अहो हे माझ्या घरी जाणाऱ्या रस्त्याची कामं नाहीत म्हटले, हे राहुरी विधानसभा मतदारसंघातले लोकही म्हटलं महाराष्ट्र राज्यातलीच लोक आहेत म्हटले, काय पाकिस्तानमधली लोक नाहीत म्हटलं काय, तुम्ही स्थगिती का म्हणून दिले म्हटलं. इथं मंत्री महोदयाला जाऊन भेटलो नवीन झालेल्या मंत्र्यांना, म्हटलं ह्या रस्त्याची स्थगिती उठवा म्हटलं मंत्री महोदय, मी ह्याच्यात जी कामं दिली ती म्हटलं सगळी शेतामध्ये जाणाऱ्या गावाकडच्या रस्त्याची कामं आहेत, लोकांना खड्डे पडलेत म्हटलं, गुडघ्यावर जाता येत नाही, अशा रस्त्याची कामं आहेत म्हटलं, स्थगिती देऊ नका म्हटलं, आपण तळतळत लागेल म्हटलं लोकांच्या ग्रामीण भागातल्या, तुम्हाला काही विचार केला नाही माझ्या, दोन चारदा भेटलो जाऊन. शेवटी कोर्टामध्ये गेलो, हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये मी वकिलाला जवळपास काही लोकांचे आपले गेले जवळपास 6 लाख रुपये वकिलाचा खर्च आला, 6 लाख रुपये. ग्राम विकास विभागाची एक केस होती 3 लाख आणि पीडब्ल्यूडीची एक केस 3 लाख, 6 लाख रुपये घातले. पण म्हणलं जाऊ द्या, पैसे गेले तर जाऊ द्या, पण शेवटी रस्त्याची कामं त्या ठिकाणी व्हायला पण या भावनेतलं खरं कोर्टात लढलो, कोर्टाने निकाल दिला, राज्य सरकारला सांगितलं की हे स्थगिती तुम्ही देऊ शकत नाही, ही स्थगिती उठवा. 31 मार्चला मला वाटतं माझ्या हातामध्ये निकाल पडला 2023च्या. लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी ते निकाल घेऊन मी मुंबईला मंत्रालय गाठलं. राज्याचे जे मुख्य सचिव असतात, म्हणजे जसं ग्रामपंचायतला सरपंच आणि ग्रामसेवक असतो, तसं राज्याला मुख्यमंत्री आणि मुख्य सचिव, म्हणजे सगळ्या राज्यातल्या कर्मचाऱ्यांचा मेन बॉस, त्यांच्याकडे जाऊन गेलो. म्हणलं चीफ CS साहेब म्हटलं हे कोर्टाने म्हटलं तुमची सरकारला सांगितलं की स्थगिती उठवा, ह्याच्यावर तुम्ही लगेच तातडीने काहीतरी करा. त्यांनी लगेच मग ते दोन खात्याच्या सचिवांना लिहून दिलं की ह्याच्यावर पावलं उचला. स्वतः लगेच ते दोन्ही खात्याच्या सचिवांकडे गेलो, ग्राम विकास विभाग आणि पीडब्ल्यूडी कडे. स्वतः जाऊन त्यांच्या सचिवांना भेटलो. सचिव म्हणजे त्या खात्याचा प्रमुख नोकर, म्हणजे ब्युरोक्रेसी मधला.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.